विज्ञानाच्या दृष्टीनं संतांकडे पाहावं का पाहू नये? अहो महाराज, विज्ञान खूप अलीकडची गोष्ट आहे, संत खूप त्याच्या पुढे आहेत. काही माणसं आपल्या मोजपट्टीनं संतांना मोजतात. शास्त्री बाबा त्या दिवशी सांगत होते, आपल्या मोजपट्टीनं संतांना मोजून भागत नाही. हे खूप महत्त्वाचं वाक्य आहे आणि हे खरंच आहे. आणि माणसं जीवाच्या पट्टीनं संतांना मोजतात. स्थूल देह इथंच ठेवावा लागतो म्हणे, वैकुंठाला जाऊच शकत नाही. आता वसंत गडकराला कोण सांगावं आहे? अरे बाबा, तुमच्यासारखं तुकोबाराय काय पैसे घेऊन कीर्तन करीत होते का? कीर्तन वादळामुळं कॅन्सर झालं तर आमचं नारळ पाठवा म्हणत होते का तुकोबाराय? अशा माणसांनी तुकोबराविषयी बोलावं. आणि ते देहच घेऊन कसं काय गेले आणि गाथा बुडेलच कसा, तरेलच कसा? आता अशा माणसांनी जर ठेवला तर पाच मिनिटात शाई विरघळून जाईल. ही लायकीच आहे आपली. पण तुकोबा तो तर पुरुषार्थ आहे ना तुकोबारायांचा. आपण पाच मिनिट पाण्यात वही ठेवली तर शाई राहत नाही, पण तुकोबारायांचा तोच पुरुषार्थ आहे की तेरा दिवस राहूनही कोरडी निघाली. हाच तर पुरुषार्थ आहे संतांचा. हे विज्ञानाच्या चौकटीत बसवत बसायची गरज नाही. विज्ञानाच्या अतीत असणारं संत जीवन आहे, सापडत नाही ते विज्ञानाच्या. विज्ञान बदलणार आहे. त्या दिवशी महादेव बाबा सांगत होते, राऊत बाबा, की विज्ञान बदलत राहतं, त्याचा सिद्धांत कायम नाही. पण आपल्या ऋषींनी जे सिद्धांत केलेले ते मात्र परफेक्ट आहेत, कायम आहेत. याचा अर्थ विज्ञान बदलतंय म्हणजे अजून ही गाडी माग आहे. संतांच्या जीवनाचं आकलन करायला ही गाडी अजून तितक्यात लख दृष्टीनं जाऊ शकत नाही. त्यामुळे विज्ञानाचं गणित लावून चालत नाही.